हाय हॅलो नमस्कार, मी राधिका स्वागत करते आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? मजेतच राहा. तर सर्वांना सर्वप्रथम शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज दिनांक एकोणीस फेब्रुवारी आहे. तर आजच्या दिवशी मी व्हिडिओ शूट करत आहे. तर चला म्हणलं आज तुम्हाला माझ्या घराची किचन टूर देऊया. तर टायटल आणि थंबनेलवरून तुम्हाला समजलंच असेल की व्हिडिओ कोणता असणार आहे. तर या अगोदर मी एक वर्षापूर्वी किचन टूर दिलेली होती आणि त्याला व्ह्यूजसुद्धा बऱ्यापैकी आलेले आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी किचनमधलं माझं सामान कसं ठेवलेलं आहे, कोणत्या वस्तू कुठे ठेवलेल्या आहेत आणि मी कसं माझं किचन व्यवस्थित ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे, तर तेच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर त्यासाठी नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मग व्हिडिओला करूया सुरुवात. आहे तो आमचा मेन डोअर आहे आणि मेन डोअरमधून आत गेल्या गेल्याच किचन आहे पहिल्यांदा. तर चला आत जाऊया आपण. तर हा जो आपण एंट्री केलेला दरवाजा होता तर तो हा दरवाजा आहे आणि दरवाजातून आत आल्या आल्या डायरेक्ट इथे समोर पाय पुसणं जे आहे तर ते मी इथं टाकलेलं आहे, कारण बाहेरून आल्यानंतर आपण पाय पुसूनच घरात येतो, त्यासाठी मी इथे पाय पुसणं टाकलेलं आहे. आणि ही मी स्वतः विणलेलं आहे माझ्या हाताने, ज्या जुन्या साड्या असतात तर त्याचं विणलेलं आहे. त्यानंतर डाव्या साईडला फ्रीज आहे, तर इथे तुम्ही बघू शकता. आणि फ्रीजचं स्विचसुद्धा इकडच्या साईडला आहे, त्याच्यामुळे फ्रीज हा इथंच ठेवलेला आहे. आणि इकडून आतल्या साईडला बेडरूम आहे. तर फ्रीजवरती बघा मी असं फ्रूटचं बास्केट आहे तर ते एक ठेवलेलं आहे. त्यानंतर इथे माझं वॉच ठेवले आणि चॉकलेट आणलेले आहेत पोरांसाठी, लागलं की मागितलं की वरच्यावर लगेच द्यायचे, त्याच्यामुळे मी इथं डब्यामध्ये ठेवलेत. त्यानंतर कांदा आणि लसणाचं जे बास्केट असतं तर ते मी इथंच ठेवले वरती, जाळं आपण म्हणतो, तर ह्याच्यामध्ये कांदा आणि लसूण असं दोन्ही साईडला ठेवलेत. आणि एक्स्ट्राची जी परात आहे माझ्याकडं ही मोठ्या साईजची आहे, तर ही काय मी जास्त यूज करत नाही म्हणून मग इकडच्या साईडला ठेवले फ्रीजवरती. आणि हे नवीन आणलेलं होतं झाऱ्या, तर तो मी इथे वरतीच ठेवला आहे, अजून काय वापरायला मी काढलेला नाही आहे. तर इकडच्या साईडला एक रूम आहे आणि इथे असा पडदा लावला आहे जेणेकरून स्वयंपाक करताना तिकडचं बाहेरून कोण आलेलं असलं तर ते काय दिसू नये, त्यासाठी मी इथं पडदा लावलेला आहे. त्यानंतर इथे एक काय म्हणतो आपण तोरण विणलेलं आहे, तर हे सुद्धा मीच विणलेलं होतं, तर ते इथं लावलेलं आहे या साईडला. त्याच्यानंतर इकडच्या साईडला समोर किचन आहे आणि वरती फर्निचर केलेलं आहे. तर किचनवरती बघा जास्त मी पसारा म्हणजे एवढा काही ठेवत नाही आहे. तर इथे मोबाईलचं स्टँड ठेवलं आहे, त्याच्यानंतर दूध गरम केलेलं आहे तर ते पण मी इथंच ठेवलं आहे वरती. आणि मिक्सरसुद्धा मी इथे एका साईडला ठेवलेला आहे, अगोदर खाली ठेवलेला होता, ज्यावेळेस लागेल त्यावेळेस घ्यायचा म्हणून, पण म्हणलं आता नको वरच्यावरच असू द्या, लगेच पटकन काय बारीक करायचं असेल तर बारीक करता येतं. त्यानंतर इथे जे काही चाकू वगैरे आहेत तर ते मी इथं ठेवलेले आहेत, त्याला एक स्टँड केलेला आहे. जे काही चाकू, त्याच्यानंतर कात्री, लायटर हे सगळं इथं ठेवलेलं आहे. आणि हे आहे तेलाची बॉटल, त्या दिवशी मी नवीन आणलेली होती, जे की मागच्या व्लॉगमध्ये मी दाखवलेली होती, तर ती इथे ठेवली आहे वरती, लागेल त्यावेळेस आपण घेऊ शकतो स्वयंपाकाला लगेच. तर इथे आहे हा गॅस. तर गॅससुद्धा मी नवीन घेतलेला आहे, एक वर्ष होऊन गेलं, एक दीड वर्ष झाले असतील गॅसला, म्हणजे दिवाळीमध्ये एक वर्ष झालं. छोटाच घेतलेला आहे. अगोदर जो होता तो तीन चुल्याचा होता, पण तो आणि जास्त मोठा पण होता, त्याच्यामुळे म्हणलं आता जास्त मोठा नको, छोटासाच घेऊया. आणि खूप जड आहे, तरी ते तुम्ही बघू शकता सूर्या फ्लेमचा आहे आणि कंपनीसुद्धा चांगली आहे. तर हा छोटा घेतलेला आहे आम्ही आणि जास्त जागासुद्धा वरती लागत नाही आहे किचनवरती, म्हणून मग हा घेतला आहे. आणि इकडच्या साईडला आहे सिंक, तर इथे तुम्ही बघू शकता भांडी वगैरे सगळी धुवून ठेवलेली आहेत मी वरती, त्याच्यामुळं सगळं स्वच्छ दिसतंय तुम्हाला. इथे आहेत पाण्याचे नळ, हा जो रेग्युलर टाकीचं पाणी येतं तर तो नळ आहे आणि आणि हा आहे मोटरचा. तर भांड्याची जी जाळी आहे भांडी ठेवण्यासाठी, तर ती मी इथं धुवून ठेवलेली आहे वरती, आणि कारण ह्याचं पाणीसुद्धा ह्याच्यामध्येच पडते त्यामुळं. आणि इथे आहे साबण, वायपर इथंच ठेवलेला आहे एका साईडला अडकवून. खाली ठेवला की मग असं त्याला काळं काळं डाग पडते त्याच्यामुळं पाण्यानं, त्यामुळे इथे वरती ठेवला आहे. त्यानंतर इथेच वरच्या साईडला आहे छोटंसं भांड्याचं रॅक, हे पहिलंच आहे जुनं, तर ते इथं लावलेलं आहे एका साईडला, कारण दुसरीकडे जागा नाही. इकडच्या साईडला बघू शकता तुम्ही, इकडं पण जास्त उंच होते त्याच्यामुळे इथं ठेवलंय. आणि जे भांडी आपण धुतो तर त्या भांड्याचं पाणीसुद्धा इथंच खाली पडतं. एखाद्या वेळेस ओली भांडी वगैरे आपण वर ठेवतो तर इथं जरी ठेवलं तर पाणी त्यातलं त्यातलं पाणी खाली पडतं. तर इथे वरच्या साईडला ताटं, त्याच्यानंतर पळपूट, बेलणं, तवा, तर सगळं काही आहे ते ते वरच्या साईडला ठेवले. खालच्या साईडला प्लेटा ठेवायसाठी आहे छोटंसं, तर पाठीमागच्या साईडला प्लेटा आणि ते बशा ठेवलेल्या आहेत दोन. बाकीच्या ज्या एक्स्ट्रा बशा होत्या तर त्या मी वरच्या डब्यामध्येच ठेवलेल्या आहेत. त्यानंतर इथे तांब्या, ग्लास पाणी पिण्यासाठी जे लागतं तर ते वरच्या साईडला ठेवले. इथे कप ठेवलेत मी, पाठीमागच्या साईडला वाट्या आणि हे छोटंसं पातील आहे तर ते मी इथं ठेवले वरच्या साईडला. आणि जे काही चहाचं गाळणं वगैरे जे काही उलतण वगैरे आहे तर ते या साईडला अडकवले, तुम्ही बघू शकता. त्यानंतर इकडच्या साईडला आहे फिल्टर, तर फिल्टरसुद्धा नवीनच घेतलेला आहे, तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितलेला असेल. तर फिल्टर नवीन घेतलेला आहे, तर ब्लॅक कलरचा घेतला आहे. आणि ह्याच्याच साईडला इथं आहे चम्मचचं स्टँड, तर ते इथं वरती अडकवलं आहे मी. त्यानंतर इकडच्या साईडला हात पुसण्यासाठी भांडी वगैरे आपण धुतली की आपण हात पुसण्यासाठी इथे कापड ठेवलेलं आहे. त्यानंतर खालच्या साईडला आहे सिलेंडर, त्याच्या साईडला पाट ठेवला आहे. तर आता फर्निचरमध्ये काय काय ठेवले बघूया आपण.
तर इथे अशा मी भरण्या ठेवलेल्या आहेत, चटणी ठेवली आहे, त्याच्यानंतर इथे शेंगदाण्याचं कूट, शेंगदाणे जे रेग्युलर सकाळ संध्याकाळ आपल्याला जे लागतं स्वयंपाकामध्ये तर ते इथंच ठेवले. आणि न लागणारे ज्या काही वस्तू आहेत ते मी वरच्या साईडला ठेवलेत. जास्त एक्स्ट्राचे जे ताटं वगैरे आहेत तर ते वरच्या साईडला ठेवलेत. त्यानंतर तर त्यानंतर इकडच्या पण कप्प्यामध्ये असं सामान छोट्याशा प्लास्टिकच्या भरण्या ज्या आहेत तर त्या इथं ठेवलेत. डाळी वगैरे ज्या आहेत तर त्या पाठीमागच्या साईडला ठेवलेत. त्यानंतर चहापत्ती साखर ही आपल्याला रेग्युलर सकाळी संध्याकाळी लागतेच, त्यासाठी ती इथे ठेवले. आणि चटणी आणि मीठ हे सुद्धा लाग लागतंच आपल्याला, तर ते इथं मी ठेवले समोर. त्यानंतर इथे डाळी वगैरे तर हे काही आणि मिक्सरचं भांडं, त्यानंतर छोट्या छोट्या भरण्या आहेत तर त्या इकडच्या साईडला ठेवलेत. तर आणि वरच्या साईडला इथे इडली पात्र, त्याच्यानंतर जो जुना मिक्सर होता तर त्याचं भांडंसुद्धा वरच्या साईडला ठेवले. आणि जे काही काचेचे बाउल वगैरे आहेत तर ते वरती डब्यामध्ये मी ठेवलेत एक्स्ट्राचे. त्यानंतर बॉटल्स वगैरे, आता थंडी होती ना त्याच्यामुळं काही यूज करायला लागत नव्हत्या, त्याच्यामुळं मग त्या वरच्या साईडला ठेवलेत. आता उन्हाळा चालू होतोय मग त्यासाठी खाली काढून घ्यायच्या. तर ग्लास वगैरे जे काही आहेत एक्स्ट्राचे कप वगैरे ते सगळं मी वरच्या कप्प्यामध्ये ठेवले. त्यानंतर इथं खालच्या कप्प्यांमध्ये तर खालच्या कप्प्यांमध्ये इथे पिठाचा डब्बा, त्याच्यानंतर तांदूळ, चपातीचा डब्बा, टोपलं, त्याच्यानंतर मसाल्याचा डब्बा, कढया, पातेले जे आहेत तर मोठमोठे ते मी इथं खालच्या साईडला ठेवलेत. आणि पाठीमागच्या साईडला तर कुकर, त्याच्यानंतर मोठं पातेलं हे आहे तर इथं ठेवले. त्यानंतर हे स्टीलचे जे डबे आहेत तर ते काही जास्त म्हणजे यूज करायला लागत नाहीत, कधीतरी काढायला लागतात. ह्याच्यामध्ये जास्त काही सामान म्हणजे ठेवलेलं नाही, त्याच्यामुळं मी इथं त्याच्यावरती चहाचं पातेलं, त्याच्यानंतर परात जी आहे तर ती इथं ठेवलेली आहे. आणि खालच्या साईडला आमच्याजवळ आमच्याकडचं पाणी लवकर संपतं त्याच्यामुळं हे एक्स्ट्रा पातेलं पाण्याचं भरून ठेवलेलं आहे. त्यानंतर तेलाचा डब्बासुद्धा इथं खालच्या साईडलाच ठेवलेला आहे मी. तर पाठीमागचा जो बॉक्स आहे तर त्याच्यामध्ये मिक्सरची भांडी आहेत, ज्युसर वगैरे तर ते सगळं एकत्रच होतं. त्याची जी एक्स्ट्रा भांडी आहेत तर ती पाठीमागच्या साईडला बॉक्समध्येच ठेवलेत. त्याच्यानंतर जे तळण्याचं सामान आहे, पापड वगैरे जे असतात तर ते मी इथे या डब्यामध्ये ठेवलेत, तर इथे बघू शकता. तर असं ॲडजस्ट केलेलं आहे मी इथं खालच्या साईडला. ट्रॉली वगैरे नाही आहेत त्याच्यामुळे असं ॲडजस्ट करावं लागतं. तर असं आहे आमचं किचन.
तर असं आहे आमचं छोटंसं किचन. तर तुम्हाला कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. आणि जसं किचन आहे त्याचप्रमाणे आपल्याला सामानसुद्धा ॲडजस्ट करावं लागतं, तर मीही त्याच पद्धतीने ॲडजस्ट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर तुम्हाला आवडलं की नाही आमचं किचन छोटंसं नक्की कमेंट करून सांगा. आणि भेटूया पुढच्याच अशाच नवीन आणि छान छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी तुमची काळजी घ्या आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप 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 आभार. तर चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.